नमस्कार मित्रांनो, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही चिंचोली लिंबाजी येथील शिवेश्वर कृषी सेवा केंद्र या दुकानात आलो असता तर या ठिकाणी उपस्थित आपले नेपूरचे माजी सरपंच आपले बाबासाहेब देशमुख साहेब, त्यानंतर आपले राष्ट्रवादीचे अल्पसंख्याचे तालुका अध्यक्ष नवाब शेख, त्यानंतर आता या शिवेश्वर कृषी सेवा केंद्राचे मालक दुकानदार आपले सुरेश भाऊ जांजाळ. तर मित्रांनो, आज त्यांच्या या कृषी सेवा केंद्रामध्ये आलो असता तर मला बसून या ठिकाणी फक्त पाच मिनिटं या ठिकाणी झाले, पण या पाच मिनिटामध्ये त्यांना वेळ या ठिकाणी नव्हते. अनेक गिऱ्हाईक त्यांच्या दुकानामध्ये या ठिकाणी चालू होते आणि याचे कारण असं की आपल्या या चिंचोली परिसरामध्ये त्यांनी एक नवीन उत्पादन, नवीन पीक या ठिकाणी आणलेलं आहे. काय नाव आहे सर? राजमा. राजमा तर एकदम चांगल्या प्रकारचं पीक आहे आणि नवीन काहीतरी आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चिंचोली परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की एक वेळेस आपण या राजमा नवीन आयटम आहे, नवीन पीक आहे, तर या पिकाचं बियाणं घेण्यासाठी आपण या शिवेश्वर कृषी सेवा केंद्राला अवश्य भेट द्यावी. त्यानंतर या त्यांच्या या कृषी सेवा केंद्रामध्ये अनेक खत बीजवाई, अनेक औषधं, अद्रकीचे हो, कपाशीचे हो, मक्काचे हो, चांगल्या प्रकारचे हो, होलसेल दरामध्ये या ठिकाणी मिळतात. तर एक वेळेस आपण या शिवेश्वर कृषी सेवा केंद्राला अवश्य भेट द्यावी, कारण एकदम स्वस्त दरात व ब्रँडेड कंपनीचे कृषी सेवा त्यांच्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. तर शेठजी, आपल्या या दुकानात किती वर्ष झाले या ठिकाणी?
जवळजवळ दोन हजार पाचची ओपनिंग आहे आपली, तर आता वीस वर्ष झाले.
तर वीस वर्षाचा अनुभव आहे आणि या वीस वर्षामध्ये त्यांनी त्यांचं या आपल्या चिंचोली परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं नाव या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या चिंचोली परिसराला जे वीस पंचवीस खेडे या ठिकाणी लागून आहे, तर या वीस पंचवीस खेड्यातील लोक त्यांच्या या दुकानामध्ये खत बीजवाई घेण्यासाठी येतात. तर आज हा तरी
एक लाख एक लाख
तर जो हे राजमा आहे, या राजम्याचं उत्पन्न एकरी
एक लाखाच्या अपेक्षा
दहा क्विंटल उत्पन्न होतं आणि एक लाख रुपयाचं कमात कमीत कमी याचं उत्पन्न या ठिकाणी आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की एक वेळेस आपण या शिवेश्वर कृषी सेवाला केंद्राला आपण अवश्य भेट द्यावी आणि याची माहिती आपल्या या दुकानाचे मालक सुरेश पाटील जांजाळ यांच्याकडून घ्यावी अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.